आज मिरजेत हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक असणारा चर्मकार समाजाचा मानाचा गलेफ हजरत ख्वाजा शमना मीरा यांना अर्पण करण्यात आला आहे. चर्मकार समाजाच्या गलेफनंतर खऱ्या अर्थाने उरुसास प्रारंभ होतो. दर साल आदल्या दिवशी गंधरात्र होते. यात ख्वाजा शमना मीरा यांच्या गाथा भजनाच्या माध्यमातून उजागर केलं जातं. नेहमीप्रमाणे सातपुतेवाडा येथून पहाटे गलेफला सुरुवात होते. सूर्योदय होण्यापूर्वी गलेफ अर्पण करण्यात आला. गलेफ मार्गावर फटाके आतिषबाजी करण्यात आली. चर्मकार समाजाचा गलेफ झाल्यानंतर जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी महसूल प्रशासनाच्या वतीने आणि जिल्हा पोलीस प्रशासनामार्फत पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा आणि शहर पोलीस निरीक्षक रासकर यांच्या उपस्थितीत गलेफ अर्पण करण्यात आला. चर्मकार समाजाची गलेफची 650 वर्ष अविरत सेवा आहे. या दिवशी अनेक राज्यातून चर्मकार बांधव आणि भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होतात. 650वा उरूसनिमित्त हजरत ख्वाजा शमना मीरा साहेब दर्ग्यास आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली. विशेष म्हणजे ही रोषणाई मंडप डेकोरेटर यांनी सेवा म्हणून मोफत केली आहे. अनेक प्रवेश मार्गावर स्वागत कमान उभारण्यात आली आहे. आज गलेफसाठी आमदार इद्रिस नाईकवाडी, अतहर नाईकवाडी यांनी हजेरी लावली. गलेफ नियोजन बाबू सातपुते, श्रीकांत सातपुते, विशाल सातपुते, तानाजी सातपुते, दत्ता सातपुते, बसवेश्वर सातपुते, उमेश सातपुते, किरण सातपुते, सचिन सातपुते, सचिन कांबळे, दयानंद सातपुते, चेतन सातपुते, किशोर माने यांनी केले.
मिरजेचं आराध्य दैवत ख्वाजा शमना मिरासाहेब यांचा 650वा उरूस आज मोठ्या प्रमाणात चर्मकार समाजाने साजरा केला. पहाटे आज सातपुतेवाड्यातून चर्मकार समाज सर्व महाराष्ट्र, कर्नाटक, भारतातून आज इथं सर्वजण जमा झाले आणि ह्या वर्षीचा विशेष म्हणून 650वा उरूस असल्यामुळं सर्वांच्यात उत्साह होता. त्यामध्ये हिंदू, मुस्लिम सर्व बांधव आज इथं होते आणि हे मिरज ही अशी नगरी आहे की आज हिंदू मुस्लिम बांधवाचे ऐक्य हे भारतानं आणि हिंदुस्थाननं घेण्यासारखं आहे. इथं सर्व समाज एकत्र येऊन खाजाबाबांची सेवा करतो आणि सर्वजण गोडानी आणि सर्वजण गोडी ते गुलाबाने राहतात आणि ते ऐक्याचं प्रतीक म्हणून मिरज हे ओळखलं जातं आहे. आणि मी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना चर्मकार समाजाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याप्रमाणे यावर्षी हजरत ख्वाजा शामना मीरासाहेब यांचा 650वा उरूस अतिशय उत्साहात व मनोभावेने आज संपूर्ण चर्मकार समाज इथं साजरा करत आहे. भारतातूनच नव्हे, जगभरातून, महाराष्ट्रातून, सर्व गावागावातून चर्मकार समाज आज या ठिकाणी येत असतो. हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा असलेला हा खूप मोठा सण आहे आणि अतिशय जल्लोषात या ठिकाणी आम्ही हा साजरा करतोय.
काल रात्री आमच्या गुरुवारपेठ सातपुतेवाडा मिरज या ठिकाणी भजन, भजनी कार्यक्रम असे बरेचसे कार्यक्रम रात्रभर चालू असतात. या कार्यक्रमाच्या माध्यमातून ख्वाजासाहेबांची, मीरासाहेबांची त्यांचे कार्य हे उद्धृत केले जाते. संपूर्ण लोकांच्या मार्फत ते लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा एक तो प्रयत्न असतो. त्याच्यानंतर पहाटे गलप या ठिकाणी आणला जातो. सातपुतेवाडा, पारकट्टा, गुरुवारपेठ चौक मार्गे, दर्गा कमान मार्गे तो दर्ग्यामध्ये आज पहाटे 6:45 वाजता या ठिकाणी तो अर्पण झालेला आहे. आमचे या मुख्य कारभारी श्री बाबुराव पांडुरंग सातपुते, त्यांचा मुलगा हा प्रशांत सातपुते, आमचे तानाजीराव सातपुते, बबनराव सातपुते, संपूर्ण समाजाचे मुख्य प्रमुख सगळे लोक, संपूर्ण समाज या ठिकाणी आज या ठिकाणी उपस्थित आहे. आणि ही 650 वर्ष ही अविरत चालू असणारी ही परंपरा आहे आणि अशीच ही पुढं चंद्र सूर्य असूपर्यंत ही परंपरा अविरत सुरू राहील.